नमस्कार, मैं आपके साथ रिंकी वाजपेयी और आप देख रहे हैं न्यूज़ चौबीस फर्स्ट एक्सप्रेस। आज की कुछ खास खबरें।
राष्ट्रीय महामार्ग के छह लेन विस्तार कार्य के कारण भंडारा के पलाड़ी गांव के नागरिकों की समस्याएं बढ़ गई हैं। गांव के पास से गुजरने वाले इस महामार्ग पर ना तो कोई क्रॉसिंग पॉइंट है और न ही सुरक्षा की कोई व्यवस्था। जैसे ही दुर्घटनाओं का खतरा बढ़ गया है। ग्रामस्थों ने कई बार जिलाधिकारी को निवेदन देकर उचित समाधान की मांग की है। जानकारी प्रशांत पडोले। भंडारा बाईपास का काम लगभग पूरा हो गया है, लेकिन नागपुर से पवनी और साकोली से कोका जाना मुश्किल हो गया है। इसी सप्ताह में दो हादसे हो चुके हैं। पुल की गुणवत्ता भी खराब है, इस पर त्वरित कार्यवाही होनी चाहिए।
भंडारा बायपासचं काम जवळपास कंप्लीट झालेलं आहे, परंतु हे काम करताना यांचा डी पी आरच चुकलेला आहे. आज नागपूरवरून येणारा माणूस पवनीला जाऊ शकत नाही, आज साकोलीवरून येणारा माणूस या कोक्याला जाऊ शकत नाही. तुम्ही बघत असाल इथं इथं रोडच यांनी दिलेला नाही आहे. इथं मेडिकल कॉलेज आहे, इथं आर टी ओचं ऑफिस आहे. मेडिकल कॉलेजमध्ये येणाऱ्या काळामध्ये दहा हजार लोक पर डे लोक इथे येणार आहेत आणि ते कसे येतील? मागील सात दिवसामध्ये दोन ॲक्सिडेंट झाले, दोन लोक इथं मरण पावले. याला जिम्मेदार कोण आहे? आज याचं परमनंट सोल्युशन झालं पाहिजे. जुन्या काळामध्ये डी पी आर बनलेला होता, पण काम करत असताना या कंपनीनं, यांच्याकडे सगळे इंजिनियर आहे, यंत्रणा आहेत, प्रशासन आहे, यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. आज कोणाला बिल्डिंगवरून कूद म्हटला तर कूदत नाही. डी पी आर जुना होता, पैसे काही कमी घेतात काय बनवण्यासाठी? लोकांचे पैसे आहेत, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. आज इथं टायगर कॉरिडॉरसाठी यांनी रक्कम वाढवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मागे हटले नाही, पण लोकांसाठी आज इथं सुखसुविधा झाल्या पाहिजेत, ॲक्सिडेंट नाही झाले पाहिजेत, येण्या जाण्याचा रोड हा बनला पाहिजे, याकडे यांनी लक्षच दिलेलं नाही. हा अत्यंत चुकीचा डी पी आर यांनी बनवलेला आहे. यांच्यावर या अधिकाऱ्यांनी तपास करून, सरकारने तपास करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हा ब्रिज सुद्धा निकृष्ट दर्जाचा आहे. मागं थोडासा दोन घंट्याचा पाऊस आला होता आणि त्या ब्रिजवर पाणी थांबलेला होता. त्याच प्रकारे कोरंबीजवळ तिथं पिचिंग बरोबर केलेले नाही. मी यांना सूचित करतो, यांनी चांगलं काम केलं नाही तर चांगले इंजिनियर आणून सणारी, तिथं खोदून सणारी त्याची इन्क्वायरी करू आणि यांच्यावर कारवाई करू. हे अजूनपर्यंत सुधारलेलं नाही, हे सरकार सुधारले नाही. लोकांसाठी यांनी मदतीचा हात यांनी दिला नाही, लोकांची रोड आहे, रोडाचं काम केलं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू आणि हा हायवे जाम करू.
खबर का अपडेट पाने के लिए बने रहिए हमारे साथ न्यूज़ चौबीस फर्स्ट एक्सप्रेस के साथ।